या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
दरड कोसळल्यानं करूळ घाट वाहतुकीसाठी बंदच राहणार आहे. 5 सप्टेंबरला हा घाट वाहतुकीसाठी खुला होईल. दरडीचा बराचसा भाग काढणं बाकी असून 2 जेसीबी, 2 ब्रेकरनं दरड हटवण्याचं काम सुरू आहे. भाजप विरोधी कारवाया केल्या म्हणून कुडाळ नगर पंचायतीच्या 6 नगरसेवकांचं भाजप जिल्हाध्यक्षांनी पक्षातून निलंबन केलंय. आमदार निलेश राणेंनी भाजपच्या नगरसेवकांचं निलंबन मान्य नसल्याचं म्हणत नाराजी व्यक्त केली. यावरून भाजप जिल्हाध्यक्षांनी ही कारवाई पक्षाच्या घटनात्मक तरतुदीनुसार केल्याचं सांगत निर्णयावर ठाम असल्याचं म्हटलंय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दरवर्षी दिला जाणारा उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार यंदा जिल्ह्यातील 8 शिक्षकांना जाहीर करण्यात आलाय. मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. पीएम श्री दत्त विद्यामंदिर वैभववाडीचे उपशिक्षक दिनकर शंकर केळकर यांना जिल्हा परिषद सिंधुदुर्गचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा करण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संबंधित विभागांनी सज्ज राहण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. जुन्या मुंबई गोवा हायवेवर कोलगाव ITI जवळ रस्त्याच्या कडेनं भगदाड पडण्यास सुरुवात झाली होती. मात्र महिनाभर सार्वजनिक बांधकाम विभागानं दुर्लक्ष केल्यानं आता भर रस्त्यात मोठं भगदाड पडलंय. भाजप नेते विशाल परब यांनी रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांची गणेश चतुर्थीनिमित्त सदिच्छा भेट घेतली. यशवंतराव भोसले कॉलेज ऑफ फार्मसीच्या इंटिग्रेटेड डिप्लोमा फार्मसी विभागानं महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई आयोजित मानांकन प्रक्रियेत उत्कृष्ट कामगिरी करत व्हेरी गुड हे मानांकन मिळवलंय. आमदार दीपक केसरकर यांनी बांदा येथील सार्वजनिक गणपतींचं दर्शन घेतलं. यावेळी बांदा येथील नागरिक उपस्थित होते. चौकी येथील ग्रामपंचायतीनं महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना एक पत्र लिहून त्यांच्या परिसरात पोस्टपेड किंवा प्रीपेड स्मार्ट मीटर बसवू नये अशी मागणी केली आहे. या निर्णयाची घोषणा ग्रामपंचायतीनं एका ठरावाद्वारे केली. पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा संदेश देत सावंतवाडी तालुक्यातील सातार्डा तरचा वाडा येथील युवक सुदन केरकर यानं आपल्या घरी तब्बल 600 सुंभांचा वापर करून गणपती बाप्पाची आकर्षक आरास सजवली. माझगाव मालटकर वाडा येथील सावंत कुटुंबाच्या घरात गणेशोत्सवाची वेगळी परंपरा पाहायला मिळते. या घरात एकाच घरात 8 गणपतींचं पूजन होतं. मनसेतून हकालपट्टी केलेले वैभव खेडेकर 4 सप्टेंबरला भाजपमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार होते. मात्र आता वैभव खेडेकर यांचा भाजप प्रवेश लांबणीवर पडल्याची माहिती समोर येते. लाखोंच्या संख्येनं कोकणात आलेल्या चाकरमान्यांमुळे गणेशोत्सव उत्साहात पार पडला. मात्र परतीच्या प्रवासामुळे मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड वाहतुकीची कोंडी झाली.
रत्नागिरीतील वाटत खंडाळा येथील खून प्रकरणात मृत राकेश जंगम हा एक वर्षापासून बेपत्ता होता. या प्रकरणी मागील वर्षभरात जयगड पोलिसांकडून नेमका कशा प्रकारे तपास करण्यात आला यासंबंधीचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांच्याकडे सोपवला. प्रधानमंत्री पीक विमा योजना यंदा नव्या स्वरूपात रत्नागिरीत लागू झाली. या खरीप हंगामातील भात आणि नाचणी पिकांसाठी 2047 शेतकऱ्यांनी 542.59 हेक्टर क्षेत्रावरील पीक विम्यासाठी अर्ज केलाय. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर महाबळेश्वर मार्गावरील आंबेनळी घाट आणि वरंधा घाटातील वाहतूक अखेर पूर्ववत करण्यात आली आहे. रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी तसे आदेश पारित केले आहेत. केंद्रीय रेल्वे मंत्रालयानं वास्को होसपेट रेल्वेचे दुपदरीकरण प्रकल्पाला हिरवा कंदील दाखवल्यानं राज्यात याविरुद्ध आरोप प्रत्यारोप होत असतानाच वीज मंत्री सुदिन ढवळीकर यांनी रेल्वे दुपदरीकरण प्रकल्पाचा DPR काँग्रेसच्या काळातच तयार करण्यात आला होता अशी माहिती दिली. पेरीभाट मेरशी येथे घरफोडी करून 10 लाख रुपयांचे दागिने आणि इतर वस्तू चोरी करण्यात आले होते. या प्रकरणी जुने गोवा पोलिसांनी मूळ कुडाळ महाराष्ट्र येथील सराईत गुन्हेगार अनंत उर्फ अक्षय महाडेश्वर याला अटक केली आहे. क्रिकेटपटू आशिष नेहरा यांनी केळशी इथं एक घर 9 लाकडी कॉटेज उभारणीसाठी परवानगी मागितली आहे. या प्रकल्पाला गोवा CRZ कडून मंजुरी मिळालेली असली तरी पंचायतीची परवानगी अद्याप बाकी आहे. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचा लाभ आतापर्यंत 1,500हून अधिक गोमंतकीय विक्रेत्यांनी घेतलाय. गोव्यातील एकूण 1740 अर्जांपैकी 1570 लाभार्थ्यांना आतापर्यंत कर्ज वितरण करण्यात आलं. 170 अर्ज अद्याप प्रलंबित आहेत. उत्तर कोकणासह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात 4 दिवस मध्यम तसेच तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कारखाने अधिनियमातील दुरुस्तीला मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्याची माहिती समोर आली आहे. आता दिवसाला 9 तासांऐवजी 12 तास काम करण्याची तरतूद करण्यात आली आहे. कोल्हापूर शहरातील हनुमान नगर पाचगाव रोड परिसरात सकाळी भीषण खुनाची घटना उघडकीस आली. रिक्षा चालकाचा गळा चिरलेल्या अवस्थेत आणि अर्धवट जळालेला मृतदेह आढळला. मृत रिक्षा चालकाचं नाव मोहन पोवार असं आहे. खुनामागचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही.